चला आता फिरवा घरामध्ये सगळं. बेडरूममध्ये ने, दोन्ही बेडरूममध्ये ने, किचनमध्ये ने. देवाला सांग सुख शांती दे बाबा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया! ही कालपासून आले ना तिथे दम दे का मला.
काय करू, ही अख्खा दिवस घाबरते.
गेलं.
हे बोले उद्या मला प्रसाद.
चितूरला पकडून का पतंग पतंग कसा ग?
रस्सी बांधायला सोडा.
आ, खेळला बाबे तसं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
पप्पा सगळा दुःख माझ्या बहिणीला हारा.
बहिणीला आरा.
नमः परमपिता परमेश्वराय नमः नवग्रह देवताभ्यो नमः पंचदेवताभ्यो नमः। तेजो राशि जगतपते अनुकंपयं मा भक्तायां ज्ञानां परमेश्वरः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवांछित फलं देहि देहि मे स्वाहा। ओम सूर्याय नमः जगन्नारायण नमः। ओम कांडादयांतरिक्षः नैवेद्यार्थे नैवेद्यं समर्पयामि। शर्करा खाण खाद्यानि दधि क्षीरघृतानि च आहारं भक्षं भोजनं च नैवेद्यं समर्पयामि। ओम सद्व्यांतरिक्षः सहिताय श्री गणपतये नमः मा भगवते नमः।
खाली बंदे
तो आरती करिए। त्राहि मां जगन्नारायण नमः गोविंदाय हरिकृष्णाय नमः हरे परमात्मे प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमः। सा बोलिए भाभी, भाभी भैया दोनों लोग बोलिए। श्रावणस्य मा, मासस्य अहम षोडश्यामि। ओम दिवांतरिक्षः देवः परमात्मनं देवानां जगन्नारायण नमः जगत कल्याण। ओम कल्याणकारकाय दिवांतरिक्षः देवः, अपना अपना नाम लीजिए। ओम दिवांतरिक्ष देवः, अपने पिताजी का नाम लीजिए। ओम सहस्र वैविध्यम अपने गोत्र का नाम लीजिए। गोत्राभ्यम जगन्नारायण नमः। ओम सहस्र मासस्य देवांतरिक्षः देवः परमात्मनं त्राहि मां त्राहि मां जगन्नारायण नमः। ओम हरि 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 कृष्णाय देवांतरिक्ष देवः। ओम वासुदेवांतरिक्षः समासितं गोविंदाय हरे माधव महेश्वराय मंदार पुष्पं बहुपुष्पं सुपूजिताय तस्मै महकाराय नमः शिवाय। ओम शिवाय दिवांतरिक्षः काशी विश्वनाथाय नमः मंदाकनाय नमः नारायण नमः पुतेश्वर महाराज कुंदकेश्वर महाराज एकांतेश्वर महाराज ब्रह्मेश्वर महाराज भूत वामन भूतेश्वर महाराज शंभुनाथाय नमः। श्रावणस्य मासस्य षोडश्या दिवांतरिक्षः देवः। ओम संगीत तुलसीराम पाटील ओम जगन्नारायण नमः। ओम सहस्र देवानां जगन्नारायण नमः। ओम नवग्रह देवताभ्यो नमः। जलम समर्पयामि। छोड़ दीजिए गुरुदेव, इसे जाकर किसी जगह पर छोड़ दीजिएगा।
शिव घे जा.
छोड़ दीजिए।
इतना इधर ही पता नहीं चला।
चला मंडळी, आता इथे गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे आणि मस्त इथे फळांची कटिंग वगैरे सुरू आहे. आणि इथे आम्ही मस्त बाप्पाची पावलं काढलेली आहेत. हे बघा, आज आपल्या घरातून बाप्पा जातील. दीड दिवस कसा झाला काही समजलं पण नाही मंडळी. आणि इथे आपले लाडके बाप्पा.
छोटा काट डाला इसको तूने, बड़ा सही काट रहा था.
आता घर खाली होईल आपला.
वो तेरे मुँह में जगह देने का डाला था.
आणि मंडळी, इथे छान मस्त असा शिरा बनवलाय.
अरे मेरा बेटा एकदम
हे बघा, मस्त विसर्जनाची तयारी सुरू आहे.
कम से कम सोचा तो.
ए तो आडाने नीट कापा ग.
तो आसाम गरीब नहीं हो रहा है.
ये इसको आधा ही काटू क्या?
उसको हाँ थोड़ा ही पीस ले उसमें से, घर पे आने के बाद अच्छे से उसको कटिंग करेंगे, ठीक है.
ये आधा ही बस, इसलिए ना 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 ये पूरा पानी पानी.
आणि यो मुस्कानचा पोऱ्या ना नुसता मम्मी पप्पा मम्मी पप्पा करते नुसता. हा बघा कसा अंग मोऱ्या देते बघा. यो झोपाले की चिन्मय, चिन्मयच्या डोक्यावर उचलून गणपती तो.
ए चीनू, इसको रख उधर, रख आधा उधर.
मंडळी, आता इथे बाप्पाची शिदोरी आपण भरायला लावलेली आहे. आणि रीना हसते. ऐ सुदामा, सुदामाजी का शिदोरी दे रहे साथ में, पता है क्या?
बाप्पा आईला सगळा दुःख तुम्ही हारा.
इकडे दाखव, हिला दाखव ना, इसको दिखा ना.
बाप्पा सगळा दुःख माझ्या बहिणीला हारा.
बहिणीला आला.
हाँ, बहन का, मेरे बहन का दुख सब हारो.
मंडळी, मंडळी, अर्धी मराठी, अर्धी हिंदी, अर्धी युपी, अर्धी बिहारी, सगळा मिक्स भाषा बोलते ना.
आधा हिंदी थोडी कमेटी पाहिजे.
बाप्पाला बघा मस्त ड्रॅगन फ्रूट. आमचा गणपती बाप्पा ड्रॅगन फ्रूट पण खाते माहिती आहे का? सगळी फला खाते आमच्या लक्कीच्या सारखी. अजून काय ठेवायचं आहे? काकडी ना, हे काय आहे?
ये भाग
डोसा, अननस, काकडी, केली केला पाहिजे होतं ना का अजून एक.
केला कापलाच नाही वाटलं.
अरे लक्कीला काहीतरी देऊ नये ना वरती, लक्की एकटाच वरती बस ना, ते वापरून लक्कीला लगेच
मुझे
त्याला ना म्हणून इथं आणून बांधून ठेवा ना.
उसान कंघा उठाए के जा. केला नहीं काटा है ना भैया?
बस काढ चल.
हाँ, काट देती हूँ
पला मोदक सोबत बाप्पाच्या आवडीचा पदार्थ.
ना भैया, हो गया ना.
मंडळी, आता याच्यामध्ये शिदोरी भरलेली आहे मस्त आळूच्या पानामध्ये. ओके, ये बघा.
ऊपर का पानी भी गिर रहा है, ऊपर से का पानी भी ठंडा रहेगा.
नीट बघ, सुटला ना तुझे.
चलो बांधो ना, चलो भाई सबको सब कितना देर हो सब कितना लेट हो गया.
आता येवा बाप्पा पण घ्यायला लागले, आंघोळ करून आणायला लागले बाप्पाची चू.
तो सब बप्पा का हो जाएगा टेंशन.
बाप्पा घ्यायला लागले, याला आता पाठ लागल ना.
हाँ ना, ये गणपति की एक भी फोटो नहीं निकाल ले कौन.
आता काढतो ना.
हाँ ना, पिछली बार कितना निकाले.
अरे पास भेजा ना.
बापा साईड लाव, साईड.
बाबा या, बाबा उचल त्याला, ने रूम मध्ये तिकडं. सोडू नको, उचल तिकडं, चल उचल सगळा.
हम देखा.
तोंड दे शेपूट माहिती आहे बाजूला चालते बस.
त्याला रूम मध्ये नेऊन ठेवू
त्याला ने ना फुटूची माहिती.
जय देव जय
ए मुस्कान चाल कर आरती, ए आरती करा.
ले ले कपूर डाल मुस्कान,
मला पंखा बंदच करून दे, कापडी चल.
कपूर डाल.
फोटो का ओटा खाती चावते का?
म्हणून तू पण झाला चल बरं जाऊ. देवाला जागा बाबा, चुकला असेल तर माफ कर,
ए लड्डू रुद्र आई इधर चल, जय कर भगवान का.
सुख शांती दे.
हाँ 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 आ गाड़ा खोल बाप हाँ मुंडी है.
विघ्न ज्यामुळे तर विघ्न नाही सुद्धा बाबा.
आवा आ भैया जय कला इधर आवा. हाँ गणपति बप्पा आवा
हा ये.
या इधर देखा, जय करो जय.
इधर. रुका रुका रुका.
हाँ
हा
अरे
हाँ हाँ
अय तुझा टिकला लावा, तुझ्या टिकला लावा.
लगावे का हाँ
हाँ हाँ टीका लगाओ ना.
हा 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 हा.
हाँ हाँ हाँ.
ए बाबा का आरती वगैरे करा ना जरासा, सगळा देव पेटून
लगा यार नाना लगावता है इतना इतना बड़ा टीका आवा इधर.
या या यहाँ देखा, या यहाँ
हाँ आओ इधर इधर आओ इधर ऐसे
ए जा ना चिन्मय, मागं जा ना.
ए मैं से बैठा खिंचा रे.
लगा जय करा चला जय करो.
मैं खींचूं आगे से उधर से उधर से
हाँ जय करा जय ऐसे पकड़ा
हा
जा जा जा
ऐसे पकड़ा ऐसे पकड़ा ऐसे उधर ऐसे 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 छुआ ऐसे ऐसे या देखा. अरे जय करा जय करो जय करो.
जय करो. अच्छा हाथ जोड़ा, हाथ जोड़ा, जय करो जय करो जय करो.
हाँ ऐसे जय करो भगवान का.
चली
ना
नहीं
और आरती दिखा रही ना इधर
चला थोड़ा इधर यहाँ पर.
जय करो.
मम्मी
ए भैया आवा आवा आ
जय कैला गैया तो भागला
आप कुछ बाबा, आप कुछ बाबा या यहाँ देखा, या यहाँ बेटा.
छलकी
जा.
मला कपडे दाब नसेल.
ना. चिन- आमच्या चिन्मयाचे कपडे बघा मंडळी, जे जुन्यांचे जुने कपडे असेल ते घातले ना त्यांनी विसर्जन करायसाठी. आणि तळ्यामध्ये उतरायला लागेल बोलते मला. जास्त खोल नको जा चिन्मय, इथंच सांगते तुला, तिथं ओरडायला लावू नको मला. जा शुभम, हे चल किधर गए हो अमन?
जमा आवा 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 जा आवा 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 हम यहाँ आवा. ये देखो मामा तू बन ले जा नगर पर जाए और गणपति बाप्पा जाता. हाँ जय कैला
ए जा बाबू, ये किधर है दूसरा कोई है ना इधर?
जय कैला.
अब ना तो पेल्लू करू.
ए गाव गाव गाव.
चला आता बाप्पाला आपल्या उचललाय मस्त विसर्जन करण्यासाठी. चला आता फिरवा घरामध्ये सगळं. बेडरूममध्ये ने, दोन्ही बेडरूममध्ये ने, किचनमध्ये ने. देवाला सांग सुख शांती दे बाबा. हलू न्या, हलू दरवाजे ठोकाल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले, चैन पडेना. मोरया मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
सोनू आलाय गणपती बाप्पाचं विसर्जन करायला. सोनू सांगतो बाप्पाला कुठे घेऊन चालले बोलते तुम्ही. छत्री तर पकड ना, भिगे का. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया
अरे बोला ना. गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
अरे शुभम बोल, बोलले का तो सही. शुभम बोल.
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा,
मंगल मूर्ती.
बस बस बाबू, ये दोनों.
ए बस शुभम, ज्यादा जोश में मत आ, डुबा इधर.
शुभम बस. मोरया. वाह, चिलमन भाग गया, निकल गया. चिलमन के पास का ना है यहाँ, वो नीचे तक गया शुभम.
ये किधर है? त्यांना ते पोऱ्याने कोण येतो चिन्मय बहुत चाप्टर आहे ना.
चिलमन देख, छोड़ ऊपर आ. ये शुभम, ये ये ये.
मोनू जा, ट्राय कर जा एकदा.
मगर देखना मेरे बच्चों, मेरे शुभम का ना नसीब अच्छा है ना.
मोनूला आमच्या नाही पोहा बिवाला आवडत काय? हा हा दहा साल रे, हर साल विसर्जन करते.
अरे शुभम का नसीब अच्छा है ना, हर साल हर साल विसर्जन यही करता है. पहले इसके पा
सोनू, ए सोनूला घे आंघोळ करायला चिन्मय.
जे पापा इसके थे तो वो करते थे, हाँ वो गए तो देख ये हर साल यही करता है.
हा ये करने लगा ना. चला
ले फोटो ले.
चला, आता दुसरे गणपती बाप्पा आल्यात विसर्जन करायला मस्त. काय रे बाबू, आमच्या सोप्यावर मुतला का तू येऊन ना?
क्या करूं? अरे भैया, सात साढ़े सात सौ ना पूरा पैकेट आया है, बड़ा वाला,
चापटे तुला असे चापटे जाम कसं शुशू करतो तो सोप्यावर आमच्या.
ए, किसको देख रहा है रे?
मोटा वाला पूरा पैकेट लाया है.
किसको देख रहा है? ऐसा क्या देख रहा है?
चल भाग यहाँ से, चल पप्पा. आई बसा के जा, दे मेरे को भी दे.
अच्छा हुआ, अच्छा हुआ लेते प्रसाद दे दे जाने दो, नहीं लेना है तो रहने दो.
और ले.
दे, सब प्रकार का दे ना.
उधर ना वो प्रसाद दे गए थे ना, वो लोग ले ही नहीं.
हम्म. हे आता गणपती विसर्जन करून आम्ही आलोय आणि घर एकदम खाली खाली झालंय.
खा के ना छिलका सब इसमें रखो.
आणि शुभम टावेल बिवेल लावून वाटायला लागले.
प्रसाद जितना है खा के छिलका इसी में रखो, एक जगह बैठ के खाओ और खा के छिलका इसी में रखना.
शुभमला पॅन्ट घालायला पण टाइम नाही भेटली. ही कालपासून आले ना, तिचे दम देते का मला.
काय करू, ये अख्खा दिवस घाबरते.
घाबरते? कशाला घाबरते? कुछ भी बोलती है, घाबरते. कालपासून आले ना तसे दम देते मला, सांगते तू असं नको करू, तसं नको करू.
इसका सब घाई घाई में काम रहता है, घाई घाई काम करती है तो सब गड़बड़ हो जाता है.
अरे घरमालकीण मी आहे का ये?
जल्दी का काम कुछ अच्छे से नहीं होता, इसीलिए इसको बोलती हूँ थोड़ा सा धीरे.
कालपासून दम देते नुसती, पिसळते माझ्यावर. सांगते तू चुप बस, तू चुप बस. अरे पाहुणे आमच्या घरी आले ही का मी यांच्या घरी पाहुणे गेले हो?
मी पाहुणी नाही आहे, माझ्या मोठी बहिणी आहे.
हा, माझ्या रीना माझ्या बहिणीसारखी आहे मला. रीना युपीची आहे, युपीचीच ना का? हा, युपीची आहे.
हिला तब्येत बरोबर नाही होत नाही.
हा हा
तोच बोलते.
सब कुछ चले गए ना.
यो बा, या बा, आवरले बघा.
मुस्कान, ये ले प्रसाद खा.
रीनाचा पोर आहे का शुभम आणि मुस्कान?
हाँ, प्रसाद खा, प्रसाद ले जा.
हे बघा, मोनिशने ड्रॅगन फ्रूटचे वाटे करायला लावले सगळ्यांना.
और मैं अकेला खा गया.
हा.
कौन सा फल है? मैं पहली बार देखा. ए भैया,
ड्रैगन फ्रूट.
ओय, याने का सुसू केलं त्याच्यावर? आईला पाहुणा तरी कसा आहे काय आपण मुत्ते बित्ते.
भेट उसको के लिए देने भेट उसको.
ये वाला फल ना मैं उसमें देखती हूँ कहाँ पे होता है. मैं नहीं, नेपाल में हो.
खेत वेत में होता है वो. नहीं, उधर नहीं होता है,
अरे खेते में होता.
हाँ, खेत में होता है, मगर ये सब फल ना.
खेत में होता है.
हाँ, का मामा जाए मामा के
ऐसा गली जैसा बना के
अरे वो चला, वापस कंपनी जाना है, अभी काम करना है वहाँ पे.
<laughs> कुठे चालला? <laughs> चला, शुभमला दिलाय प्रसाद. अ, शुभ, ओय, पॅडवरच कंपनी चालले का काय?
चड्डी देख कैसे हाँ
नहीं, कपड़ा चेंज करूंगा.
अच्छा,
मामा जाता है.
Bye bye guys.
आ जाओ, आएगा.
बाय बाय. खाना खाने के लिए आ जाना बाद में.
पिया नहीं अपन ही.
तो बघा, यावर कुठं बिझी आहे कपडे वा. तू पण मामाची स्टाईल मारायला लाग.
हाँ पियो या अपने पिए पड़ गया है, नहीं पिए का बच्चा.
नको का त्याला चहा दे. कशा चहा दे?
देखो ना, चिल्ला रही है, देखो ना.
दहा वेळा चहा दे तिला. मत चाय पिला उसको, क्यों बार बार चाय पिलाती है?
हाँ, जो मांग है पीने.
ते दूध दे उसको, उसके बदले दूध पिए.
ए चाय देगा रे, ए चाय देगा, चाय देगा रे,
दूध नहीं पीता है, दूध नहीं पीता है ये. मत दे.
मोनूला रोज त्याला.
चाय देगा रे. हाँ
<laughs>
नहीं नहीं आई तू मोनू कबो नहीं आई.
नहीं आएगा.
अरे रो रहा है, अभी तक रो रहे हो.
लाजायला बरा बेटवा.
मग रीनाचा नात नातू, रीनाला नातू पण आला बाबा.
नाही.
मला पण आता बघ, मो मोनू दादा पोरगी असती तर मला पण नात नातू आली असती ना लगेच मग.
हाँ, सही बात है.
हा, बरोबर ना? पोरगी असती तर मोनू दादा, मग त्याचं पण लग्न झालं असतं एवढ्याला. मोनूची कुठे तरी सेटिंग चालू वाटते तर मोबाईल.
एक तो एक तो बोलता है इसके चक्कर में मैं थोड़ी अपना उम्र गवाऊंगा.
<laughs> हाँ, चिन्मय ने रात को जोक मारा था ना, बोला भाऊ अगर नहीं करेगा जल्दी शादी तो मैं क्या ऐसे ही रहूंगा, मैं अपना उम्र क्यों बर्बाद करूं, मैं कर दूंगा शादी.
ये पहले बोला मैं हाँ, मैं कर दूंगा.
मग
बाबा तू दुसरी वाली लाईन थोडा तेव्हा मला टेन्शन नाही बाबा.
<laughs>
पाच पाच वर्षानंतर करेन.
तू किती वर्षांनी करणार आहे मग?
चार पाच साल.
चार पाच म्हणजे आता तुला किती कितवा वर्ष झालं आहे हो? तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, म्हणजे अठ्ठावीस वर्षात लग्न करणार आहे म्हणून डोकरा होशील त्यावर तू. डोकरी बरोबर काय लागलं मग? बरोबर आहे. आपल्या आगरी समाजामध्येच पोरांचे लवकर लग्न करतात.
चिन्मय का देखो, चिन्मय का
चिन्मयला डायरेक्ट आमच्या एकवीस वर्षात लग्न करणार आहे चिन्मय, बरोबर ना? असं पण सरकारने मंजुरी दिली एकवीस वर्षामध्ये मुलाचा आणि अठरा वर्षामध्ये मुलीचा.
मम्मी.
घूमे पे जा तो.
हम्म.
चिन्मय मोदी सरकारचं ऐकणार आहे.
हाँ, जा तू जल्दी से.
एकवीस वर्षातच बोलते लगीन करी.
हाँ, कपड़ा ले अपन टी शर्टो पहन ली.
कर बाबा कर. आई चित्रीम बोलताना तिला, चित्तूरच्या बा चित्तूरच्या बारके पोराला चित्रीम बोलताना.
हा.
बघ बघ चित्तूर मंडळी, चित्तूरचा बाबू आलाय.
चितूर हा.
या मोनूच्या डायरेक्ट मोबाईल बसलेला, त्याला का दुसरा काही जागाच भेटली नाही कुठं. दाखव रे चित्तूरचा बाबू.
चितूरला म्हणजे ती बारीक केली.
आम्ही मोनू आम्ही बारीक होतो ना, म्हणजे बारीक म्हणजे कशी माहिती का, माऊच्या सारखे आम्ही होतो ना, आम्ही चित्तूर पकडायला जायचो माहिती का शेता बितावर. अख्ख्या पोरी पोरा बारीकली चित्तूर पकडायला जायचो आम्ही.
आम्ही जाऊ.
जिथं जिथं चित्तूर जातील ना तिथं तिथं आम्ही पळत जायचो.
हा, लालची तो काला काला असा त्याला गोबाची चिरपुरा त्याला चांगला काला.
हा, सगळी चित्रा पकडायला जायची. गेले ते दिवस आणि राहिले ते फक्त आता आठवणी.
ये बघ काका.
तुमने चित्तूर पकडा है क्या रीना कभी?
हाँ, बहुत पकड़ी हूँ, बहुत उड़ाई हूँ.
रीना, तुमने चित्तूर पकडा है क्या कभी? <laughs>
काका लगभग
बाटल्या.
कोण है रे?
काका वॉचमैन मेरे कंपनी में रहती हैं.
अच्छा. हा,
गेलं
यही बोले उद्या मला प्रसाद.
चित्तूरला पकडून का पतंग पतंग कसा ग?
रस्ते बांधायला सोडा.
खेळलो आम्ही तसं चित्तूरच्या त्या शेपटीला हे बांधायचं, सूत बांधायचं आणि त्याला उडवायचो आम्ही. आई तुम्ही केले का असा? केले ना? बघा, आईच्या जमान्यापासून तो खेळ सुरू आहे. तुम्ही केले का चिन्मय कधी?
ही बघ, ही या शेणाची ती या शेण, ती उर्वाला त्या शेणाची, ही सगळा शेणल्या हिची
तिथून डायरेक्ट करून टाकलं.
आम्ही पण गोट्या केलं चो, इट्टी दांडू, अजून हे आपलं वाल बिड्डा यो ते पण घेऊन जायचो घरांच्या चोरून खेळायला.
मुंडांना. पुऱ्यांची आम्ही बोल दिवसला उंडा असं वाटत तो उलवाचा तसं आपला यावर्षी पैसे बी खेळले, सगळं खेळलं.
लोक खातो का तू?
हा ना, आता कुठं खेळ राहिले ते? आताच्या पोरांना फक्त पबजी ना मोबाईल पाहिजे गेम खेळायला.
हा.
पहिले तर जे खेळ होतं ना त्याच्यामध्ये जी मजा ती कशालाच मजा नाही. आताच्या पोरांना ह का काही जगाचं ज्ञान? फक्त मोबाईलमध्ये पबजी सब्जी, कंच सिरियल, कंच गाणी.
आता या आली आम्ही आमची कोपऱ्यात.